काळजाचा थरकाप उडवणारी आणि डोळ्यात पाणी आणणारी एक घटना. मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या अंबरनाथमध्ये एका पुलावर असा काहीसा भयानक अपघात झाला की पाहणाऱ्यांच्या अंगावर सरकन काटा उभा राहिला. एका भरधाव कारनं अचानक आपला मार्ग बदलला आणि समोरून येणाऱ्या चार निष्पाप जीवांना चिरडला. हा अपघात एका क्षणात चार कुटुंबांना दुःखाच्या खाईत लोटणारा ठरला. शुक्रवारी संध्याकाळची वेळ, साधारण पावणे सात वाजताची घटना. पूर्व दिशेकडून पश्चिम दिशेकडे जाणाऱ्या पुलावर शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार किरण चौबे यांच्या मालकीची कार येत होती. कार चालक लक्ष्मण शिंदे हे गेले पंचवीस वर्ष ड्रायव्हिंग करत होते आणि चौबे यांच्यासाठी पाच वर्षांपासून काम करत होते. अचानक गाडी चालवत असताना चालक शिंदे यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यामुळे त्यांचं कारवरील नियंत्रण पूर्णपणे सुटलं. नियंत्रण सुटलेली ती कार एका क्षणात डावी लेन सोडून उजव्या लेनमध्ये घुसली. समोरून येणाऱ्या तीन दुचाकी स्वारांना तिने अक्षरशः खेळण्यातल्या गाड्यांसारखं उडवलं. अपघाताचा आवाज इतका मोठा होता की परिसरात एकच खळबळ उडाली. सीसीटीव्ही फुटेजमध्ये हादरवणारं दृश्य कैद झालंय. एका दुचाकी स्वाराला कारनं अशी जोरदार धडक दिली की तो हवेत उडून थेट पुलाच्या कठड्यावरून खाली फेकला गेलाय, तर मागून येणारे इतर दोन दुचाकी स्वार कार खाली चिरडले गेले. हे दृश्य पाहून रस्त्यावरील लोक स्तब्ध झाले. या भीषण अपघातात कार चालक लक्ष्मण शिंदे यांच्यासह तीन दुचाकी स्वारांचा दुर्दैवी मृत्यू झाला. म्हणजे एका क्षणात चार जिवंत माणसं फक्त मृतदेह बनले. अपघातानंतर कारचा आणि तिन्ही दुचाकींचा चेंदामेंदा झाला होता. अपघाताची माहिती मिळताच पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करतात. एका चालकाचा अचानक एका चालकाला अचानक आलेल्या हृदयविकाराच्या झटक्यानं चार जिवंत माणसांचा जीव गेला. रस्त्यावरील निष्पाप प्रवाशांना काळ बनून आलेल्या कारनं चिरडलाय. अंबरनाथमधील हा अपघात आजही अनेकांच्या मनात धडकी भरवत आहे.